I card काय म्हटले?
नाही, काहीच तो विषयच नाही.
इथे किती नाही, ते दादाचा आहे I card घालून म्हणा. तुम्ही तिन्ही कर्मचारीच आहात ना? तिन्ही कर्मचारीच आहात ना? कसं आहे, जनतेला नाही का तुम्ही मूर्ख समजत आहे. दादा, तुम्ही कर्मचारी आहात का? कर्मचारी आहात?
हो.
हा.
हो.
खाजगी की सरकारी?
सरकारी.
मग I card कुठे आहे?
I card आहे ना.
कुठे? मग I card तिथे ड्रॉवरमध्ये ठेवायसाठी नाही ना दादा, गळ्यात टाकायसाठी आहे ना?
आणि जेवायला गेला होता ना गळ्यात टाकून चालत दादा.
जेवायला गेलं तर काय, घरी गेल्यानंतर तुम्ही गळ्यातून काढा ना. तुम्ही इथे तर आहे, तर खुर्चीवर बसल्यानंतर त्या दादाला कंपल्सरी आहे का?
लावून नाही जात आहे, घरी लावून जात.
तुम्हाला कंपल्सरी दिलाय?
मी काम लावतोच ना, नाही लावलं, नाही आणलं तर नाही लावा.
पण कंपल्सरी शासनाचा नियम नाही का?
झालं का?
नाही, I card कंपल्सरी आहे का नाही?
झालं झालं का ते सांगा ना.
नियम आहे की नाही तेवढं सांगा मला.
झालं का ते सांगा.
नाही झालं नाही ना, नियम आहे की नाही?
झालं का सांगा.
जनता जेव्हा मालक आहे तर विचारायचा आम्हाला अधिकार नाही का? तुम्ही टेबलवर नका ठेवून दादा, लावा ना I card गळ्यात. गळ्यात I card टाका. सरकारी कामं करताय तुम्ही जनतेचे. तुम्ही कर्मचारी आहात, मग लावा काकाजी.
आज विसरलो.
विसरले? उद्या नका विसरू. हा, लावा. म्हणजे कसं आहे, सगळ्यांना कंपल्सरी केलं. आम्ही आता परवा मुंबईला गेलो, मुख्य सचिव सुद्धा, महाराष्ट्र शासन ज्यांना म्हणतो ना, त्यांनी सुद्धा गळ्यात I card टाकलेलं होतं. त्यांना लागू आहे म्हणजे आपल्याला लागू आहे ना. वापरायचं. जनतेचे कामं तुम्ही व्यवस्थित करत नाही, त्यामुळे जनतेला हे सगळं उचलावं लागतं विषय. तर मॅडम, कर्मचारी आहात तुम्ही?
हो.
सरकारी कर्मचारी?
हो हो.
खरंच नाही? I card नाही तुमच्या गळ्यामध्ये?
आहे ना I card.
कुठे आहे?
इथे बॅगमध्ये.
बॅगमध्ये ठेवायसाठी दिला का मॅडम शासनाने?
हॅलो, बोल ना. हो हो, माहिती आहे. बसा ना, झालाय.
मॅडम, मॅडम, सर, शासनाने I card बॅगमध्ये ठेवायसाठी दिलाय का गळ्यात टाकायला दिलेलं आहे? उत्तर द्या मॅडम. लोकसेवक आहात तुम्ही आणि आम्ही कसं ओळखायचं तुम्हाला की तुम्ही कर्मचारी आहात की कोण आहात म्हणून?
अरे, तर तुमचं काही काम आहे का मला?
नाही, काम असो नसो, जनता ही मालक आहे ना, मान्य करता ना तुम्ही?
तुम्ही
जनतेला विचारण्याचा अधिकार नाही का? तुम्ही लोकसेवक आहात, मग लोकसेवकाच्या गळ्यामध्ये काहून शासनाने GR दिलाय की I card compulsory करा म्हणून?
ठीक आहे, ठीक आहे, हे घ्या, लावलाय मग ठीक आहे.
टाका ना. हा दादा, तुम्ही कर्मचारी आहात? हा, मग I card आहे तुमच्याकडे?
होय.
हे विचारले का वगैरे?
हा हा, मग टाका ना गळ्यामध्ये.
होय.
टाकण्यात तुम्हाला टाकण्याची परवानगी नाही दिली.
I card मिस्टेक झाली होती, करेक्शन करायला एक.
काय काय?
मिस्टेक झाली होती.
अच्छा.
करेक्शन करायला एक.
करेक्शन. तुम्ही आहात मॅडम कर्मचारी? नाही ना? नाही, तुम्ही आहात कर्मचारी? आय-कार्ड नाही तुमच्याकडे?
म्हणजे आय-कार्ड तो तुटला आहे.
मग तुटला तर बनवायचं ना काका.
नाही नाही, ब्लेड तुटला बेल्ट.
हो, तर बनवायचं ना बे. तुम्ही सरकारी टेबलवर खुर्चीवर बसता, तुम्ही कर्मचारी, आम्ही कसं ओळखायचं? बरोबर आहे. जेव्हा अधिकारी मंत्रालयामध्ये घालतात कंपल्सरी, मग तुमच्यासाठी GR तो लागू आहे ना, मग तुम्ही लावायला पाहिजे. पुढच्या वेळेस लावा, मी विनंती करते तुम्हाला.
हो मॅडम.
इथे कोण आहेत कर्मचारी? कारण आणि हे जे म्हणता इथे लिहिलेलं आहे, हे सरकारी पब्लिकचं ऑफिस आहे, परवानगी शिवाय आत येऊ नये. हे जे लिहिलं आहे चुकीचं आहे. असा कुठे जर GR असेल तर दाखवा मला. परवानगी शिवाय एकीकडे लिहिलं आहे नागरी सुविधा केंद्र, पब्लिकचं ऑफिस आहे, परवानगी घ्यायची पब्लिकला गरज नाही आहे यासाठी कामासाठी. या ताई, यांचे तुमचे काम कसे नाही लोकांचे होत पाहू आता यांचे. हे मनमानी लावून बसले आहे इथे. इथे पंखे चालू, यांना बिल येत नाही का नगरपरिषदला? नगरपरिषदला बिल नाहीत का जी पंखे चालू राहतात, ऑफिस बंद नाही का? ऑफिसमध्ये कोणीच नसताना?
कोणीच कसं?
तुम्ही कर्मचारी आहात?
हो.
काय कुठल्या पदावर आहात?
इथे कनिष्ठ लिपिक आहे मॅडम.
कनिष्ठ लिपिका. तुमचं आय-कार्ड कुठे आहे?
आय-कार्ड नाही बनवलं.
हा?
आय-कार्ड नाव घरीच आहे.
कसं काय घरी ठेवलं तुम्ही? मग तुम्ही ड्युटीवर येताना आय-कार्ड कशाला घरी ठेवता? शासनाला GR नाही का? मग तुम्ही लावा ना पुढच्या वेळेस.
ठीक आहे मॅडम, दुपारलाच लावतो.
मॅडम, तुम्ही कर्मचारी आहात?
हां.
सरकारी आहे की प्रायव्हेट आहात?
सरकारी.
मग आय-कार्ड कुठे आहे तुमचं?
दिलाय बनवायला.
हा?
बनवायला दिलाय.
GR कधी निघाला सर?
आता हे नवीन आहेत मॅडम आता.
नाही नाही, GR कधी निघाला? नवीन म्हणजे कधी?
आताच पोस्ट झाली.
कधीची?
नवीन जॉईन.
हा?
त्यांचे
कोणत्या वेळची, <clears throat> कोणत्या महिन्यातली जॉईनिंग आहे?
नोव्हेंबरला आली.
हा, ऑक्टोबर.
ऑक्टोबरमध्ये. मग ऑक्टोबर पासून आय-कार्ड नाही बनलं?
वरूनच शासनाकडूनच येणार आता आम्हाला, त्यांनाच.
पॉसिबल तरी आहे का? आले नाही अजूनपर्यंत शासनाकडनं?
नाही, पुणे विभागालाच दिलाय ना DMA.
आपल्याला नाही आलं.
आपल्याला अजून आमच्या आम्हाला
आमचे यायचे
मॅडम,
यायचे अजून.
DMA कडून.
ऑल महाराष्ट्रामध्ये सर्वांकडेच आहे.
हो, आमचे यायचे आहेत.
आमचे यायचे आहेत ना अजून.
आमचा नवीन कॅडर असल्यामुळे यायचे.
असं तुमचं नवीन आहे.
नवीन कॅडर
कधीपर्यंत येईल तुमचे आय-कार्ड?
आता ते DMA लेवलला आम्ही दिलाय सगळा फोटो वगैरे नाही का त्यांना, त्यांच्याकडून जेव्हा होईल प्रोसेस.
जर आलं तर वापरत चला टेबलवर.
हा, बिलकुल बिलकुल. हो.
आणि इथे टेबलवर कोण बसते? हे कोणाचं टेबल आहे?
ते अकाउंटंट.
आ?
अकाउंटंट.
अकाउंटंट गेल्यानंतर पंखे बंद करायची रीत नाही आहे का इथे? बिल येते ना मॅडम? आणि हा सगळा भुर्दंड जनतेला बसतो ना, सरकारला नाही बसत, जनतेला बसतो. जनतेच्या घामाचा पैसा जात आहे ह्या इलेक्ट्रिक याच्यामध्ये वापरण्यामध्ये. हे पंखे चालू आहे, हे पंखे कोण बंद करणार आहे? जबाबदारी नाही का नगरपरिषदमध्ये कुठली? फुकटची वीज वापरली जाते का?
आहे आहे, करते बंद.
तर बंद करा ना, उठून बंद करा. ते नाही तर तुम्ही करा मग बंद. जनतेच्या पैशाचे वापरून राहिले तुम्ही लाईट सगळे बिना मतलब एवढ्या इतक्या मोठे लाईट लावून राहिले का? काही जबाबदारी वापरा ना. जनतेचे कामं तर वेळेवर करता येत नाही कोणाला, एकाही कर्मचाऱ्यांना 10 वेळा चक्रा टाकायला लावताय.
तुम्ही कोण आहे?
मी कुणी असेल ना, जे जनता नाही आहे का? मालक नाही आहो का आपण?
हो, जनता, मीच जनता जाऊ.
आपण मालक आहोत ना, मालकांना विचारण्याचा अधिकार नाही आहे का? विचारायचं आपण यांना.
शिवला विचारायचं ते
कशाला सीओ? हे काय रिकामी बसले का? सीओला पण विचारू ना.
मेन शिवला आहे, ते शिवला विचारा का विचारायचं ते.
तुम्ही कर्मचारी आहात?
ऑपरेटर आहे मी, कॉन्ट्रॅक्ट बेस.
तुम्हाला I card नाही आहे?
नाही, आम्हाला नाही दिलं आहे.
नाही आहे, ठीक आहे. असे मनमानी कामं चालू आहे का यांचे?
हा हा.
हे नगरपरिषद आहेत, नगरपरिषद. या नगरपरिषदचे कर्मचारी विदाऊट I कार्डचे आहेत. पंखे विनाकारण पंखे चालू यांच्या कार्यालयामध्ये विनाकारणचे. हे बघा पंखे चालू. साहेब तुम्ही नव्हते इथे, पंखा चालू होता.
आत्ता केला.
मी तुमच्या पहिला इथे येऊन गेली. पंखा तुमच्याकडे तिकडे यायच्या पहिले इथे आले. विचारा शिपायांना, पंखे चालू ठेवून गेले तुम्ही. तुम्ही पंखा बटन बंद करायला वेळ नाही लागत ना सर?
इथेच होतो मी, त्या मॅडमने बोलवलं.
नाही, इथून नाही गेले तरी आपण तुम्ही घरी गेल्यानंतर या रूम मधून त्या रूम मध्ये गेल्यानंतर पंखा बंद करता की नाही?
आम्ही करतो नेहमीच करतो, आम्ही बाहेर गेला.
आणि हा पैसा तुमच्या पगारातून नाही जात सर, आमच्या घामाचा पैसा तुमच्या पगाराला येते, तुम्हाला येते. तुम्ही इथून वीज वापरता, जी विजेचा पैसा आमच्या पैशातून बिल भरतो. मग तुम्ही जाताना बटन बंद करायला पाहिजे.
करतो आम्ही.
याच्या पुढे आठवण ठेवा, तुमचं स्वागत राहील आम्हाला नेहमी. परवानगीशिवाय आत येऊ नये.